C Marathi, चर्चाही होणारच.
आज शेती व्यवसायात अनेक प्रगतीबरोबरच ऊस पिकाबद्दल संशोधन झालं असलं तरी अद्याप ग्रामीण भागातील शेतकरी आपल्या पारंपरिक व्यवसायात शेती करत असल्यामुळं ऊस पिकाच्या जास्त उत्पादनाच्या आशा कोटी शेतकरी रासायनिक खत व पाण्याचा प्रचंड वापर करून शेतीची सुपीकता बिघडवत आहेत. जमिनीतील सेंद्रिय कर्ब कमी करून सुपीक जमीन क्षारपड बनवू लागलाय. त्यासाठी शेतकऱ्यांनी ऊस पिकाच्या अधिक उत्पादनासाठी पंचसूत्रीचा अवलंब करून सुधारित बियाणे, पाण्याचा कमी वापर, जैविक खतांचा वापर करून कमी खर्चात अधिक ऊस उत्पादन घेण्यासाठी प्रयत्न केले तरच भविष्यकाळात जमिनीची सुपीकता टिकून राहील, असं प्रतिपादन दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक, माजी अध्यक्ष, क्षारपड मुक्तीचे जनक गणपतराव पाटील यांनी केलं. शेडबाळ तालुका कागवाड येथील बसवेश्वर देवस्थानच्या सभागृह शिरोळ येथील दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना यांच्या संयुक्त आश्रयाखाली आयोजित केलेल्या ऊस पीक चर्चासत्र व शेतकरी मेळाव्याच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष रघुनाथराव पाटील, उपाध्यक्ष शरदचंद्र पाठक, संचालक अमर यादव, ज्योतिकुमार पाटील व ऊस पीक चर्चासत्राचे व्याख्याते म्हणून कृषी विज्ञान केंद्र तळसंदेचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर जयवंत जगताप उपस्थित होते. प्रारंभिक उपस्थितांचं स्वागत गणी सर यांनी केलं. यावेळी दत्त शेतकरी सहकारी साखर कार्याचे संस्थापक अध्यक्ष संचालक दिवंगत माजी आमदार सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कृषी विज्ञान केंद्र तळसंदेचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर जयवंत जगताप बोलताना म्हणाले, श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून ऊस पिकासाठी अनेक संशोधन करण्यात आलंय. सदर संशोधनाच्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करून कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादनासाठी मार्गदर्शन करण्यात येतं. शेतकऱ्यांनी ऊस पिकावरील कीटनाशक व हुमणी किडाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कीटकनाशक योग्य प्रमाणात वापर करावा, ऊसावरील रोग नियंत्रणासाठी प्रयत्न झाले पाहिजेत असं सांगितलं. यावेळी कार्यक्रमात साखर कारखान्याचे अधिकारी श्रीशैल हेगाना, ए एस पाटील, अमर चौगुले यांच्यासह नेमगौड अदुरे, अण्णा आरवाडे, अनिल कुडचे, सुरगौड पाटील, अजित नरसगौडर, कुंतीनाथ मालगावे, प्रकाश जौड जोयगौडर, चंद्रकांत जाधव, रमेश बाडकर, बाबासाहेब सौंदती आभार प्रकाश जोयगौडर यांनी मांडलेत. यांच्यासह शेडबाळ परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.